पुण्याजवळ सासवडमध्ये चांबळी नदीच्या किनाऱ्यावर सोपानदेवांची समाधी आहे. सोपानदेव म्हणजे साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचे धाकटे बंधू. समोरच्या बाजूला नागेश्वर महादेवाचं एक पुरातन मंदिर आहे आणि या महादेव मंदिराच्या मागच्या बाजूला सोपानदेवांच्या समाधीचं मंदिर आहे. इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदीला समाधी घेतली. त्याच्या एक महिन्यानंतरच सोपानदेवांनी पुण्याजवळच्या सासवड इथे समाधी घेतली. या संजीवन समाधीला आज सातशे वर्षांपेक्षा जास्त काळ झाला आहे आणि दरवर्षी ह्या मंदिरात समाधी सोहळा मोठ्या थाटाने साजरा केला जातो. दरवर्षी आषाढी वारीला ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांसोबत सोपान काकांच्या पादुकासुद्धा पंढरपूरला नेण्याची परंपरा पूर्वीपासून चालत आली आहे. मंदिराच्या आवारात एका बाजूला दत्त महाराजांचं मंदिर आणि एका बाजूला संत मुक्ताबाईंचं मंदिर आहे आणि एक भव्य दिव्य आणि विशाल चिंचेचं झाड आहे.
जवळजवळ आता सातशे सव्वीस वर्षे पूर्ण झाले समाधी घेऊन. काय सोपानदेव समाधी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी या दिवशी सोपान महाराजांनी समाधी घेतली आहे.
मंदिराजवळचं हे चिंचेचं झाड खूप जुनं आहे. कदाचित समाधी घेतली त्यावेळेस सुद्धा ते अस्तित्वात असावं. इथले पुजारी असं सांगतात की या चिंचेच्या झाडाखालून समाधीपर्यंत जाण्यासाठी एक भुयारी मार्ग आहे आणि सोपानदेवांनी ह्याच मार्गातून समाधीमध्ये प्रवेश केला होता. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे.